शासकीय जागेवर डल्ला मारणे आले अंगलट. सविस्तर बातमी अशी की पुसद पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या मौजे भोजला ग्रामपंचायत येथे गेली बऱ्याच वर्षापासून ग्रामपंचायतचे सदस्य पद निभावत असलेले शेख असगर शेख दिवान हे ग्रामपंचायत सदस्य भोजला येथे अनेक काळापासून शासनाच्या डोळ्यात धूळ फेकून ग्रामपंचायतचे सदस्यपद निभावत होते. शेख अजगर शेख दिवान यांनी शासनाच्या ग्रामपंचायत भोजला वार्ड क्रमांक 2 मधील मालमत्ता क्रमांक 507 दाऊद खान यांच्या 400 फूट जागेवर अतिक्रमण केले असल्यामुळे प्रतिवादी अशोक विठ्ठल राऊत, राहणार भोजला, तालुका पुसद यांनी 14 मार्च 2022 रोजी अप्पर जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्यासमोर विवाद अर्ज दाखल करून महाराष्ट्र ग्रामला साथ अधिनियम 1959च्या कलम 14(1) ज 3चे उल्लंघन केले असल्याने अर्जदार यांना ग्रामपंचायत सदस्य पदाकरिता अपात्र घोषित करण्याची विनंती केली होती. सदर याचिकेवर निकाल देताना अप्पर जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी 6 फेब्रुवारी 2023च्या आदेशानुसार सदरची जागा ही शासनाची असून नमुना 8 अ मध्ये मालकाचे नाव शासन आहे, भोगवटदार म्हणून शेख असगर यांचे नाव आहे. सचिव त्यांच्या अहवालात नोटरीच्या आधारे ग्रामपंचायत टॅक्स पावती देतात. वास्तविक पाहता शासनाची जागा नोटरीद्वारे खरेदी करता येत नाही. त्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांची परवानगी किंवा शासनाची परवानगी घेणे आवश्यक असते आणि सचिव त्यांच्या अहवालात 13 वर्षापासून गैरअर्जदार टॅक्स भरीत आहे असा चुकीचा अहवाल देतात. सदर बाब ही खूप गंभीर आहे. त्यामुळे शासनाच्या डोळ्यात धूळ फेकून कित्येक वर्ष ग्रामपंचायतचे सदस्यपद भोगत असलेल्या शेख असगर शेख दिवान यांना भोजला ग्रामपंचायत येथील सदस्यपदावरून अपात्र म्हणून घोषित करण्यात आले आहे. भविष्यामध्ये सदर व्यक्तीला आणि त्याच्या परिवारातील कोणत्याही व्यक्तीला ग्रामपंचायत निवडणूक लढवता येणार नाही असे यामध्ये नमूद करण्यात आले आहे.